लालबागच्या राजाची कहाणी. नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती असलेल्या लालबागच्या राजाची आज आपण कथा ऐकणार आहोत. या गणपतीला लालबागचा राजा का म्हटलं जातं, या गणपतीला केलेला पहिलाच नवस कसा पावला हे आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे 1932 सालची. मुंबईतील लालबाग परळ या परिसरामध्ये त्यावेळी मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखले जात असे. मुंबई शहर हे इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे होते. देशातील इतर सर्व भागांपेक्षा सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार मुंबईतच होता असत. मुंबईची ही देशाची राजधानी असल्याने दिल्लीपेक्षाही वरचढ होती. महत्त्वाचे म्हणजे समुद्रकिनारा जवळ होता. त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी त्याचा खूप मोठा फायदा झाला होता. ब्रिटिश काळामध्ये मुंबईच्या अनेक उद्योगधंदे उदयास आले होते. मोठमोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू पूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलला होता. त्यावेळेला आणखीन एक पुढे आलेले क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या. लालबाग परळ या भागामध्ये खूप कापड गिरण्या बांधल्या गेल्या होत्या. त्यातून खूप जणांना रोजगार मिळाला. आता कामधंदा जवळच असल्यामुळे त्या गिरणीमध्ये काम करणारे लोक तेथे जवळपासच्या सर्व परिसरामध्ये म्हणजेच लालबाग परळ या भागात वास्तव्य करू लागले. आता जास्तीत जास्त लोक तिथे राहू लागल्यामुळे तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा होणारा विकास, वाढणारी लोकसंख्या यामुळे आता जागेची कमतरता भासू लागली होती. ब्रिटिशांना तर आपला व्यापार वाढवायचाच होता. त्यामुळे त्यांनी यावरती उपाय म्हणून लालबाग येथे पेरू चाळ आणि त्याच्या बाजूला बाजारपेठ हटवून तिथे नवीन कारखाना सुरू करण्याची योजना त्यावेळी केली होती. त्यामुळे तिथे बाजारपेठ असणाऱ्या कोळी बांधवासमोर आता जागेचा प्रश्न निर्माण झाला. मासे विक्री करणे हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोटापाण्यावर लात मारली जाऊ नये म्हणून काय करावे या विचारामध्ये सर्व कोळी बांधव होते. त्याच कोळी पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनामध्ये भक्तिभाव होता. आपल्या साम्राज्याला धोका नको म्हणून ब्रिटिश लोकांनी एकत्र येण्यावरती बंदी घातली होती. आपण जर का सार्वजनिक गणेशोत्सव असेल तर त्या निमित्ताने लोक एकत्र येऊ शकणार होते. त्यामुळे मुंबईत सुद्धा अनेक सार्वजनिक उत्सव मंडळे स्थापन करण्यात आली होती. आपली बाजारपेठ वाचवावी, आपल्या व्यवसायावरती कोणत्याही प्रकारची गदा येऊ नये यासाठी लालबाग परळ येथील लोक बांधवांनी एकत्र येऊन गणपतीस साकड घातलं. त्यांनी नवस केला, बाप्पा आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा भेटून दे. यासाठी सर्व कोळी बांधवांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांना तिथे व इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोक देखील खूप मदत केली आणि खरोखरच एका वर्षात त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ भेटली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी याच बाजारपेठेत 1934 साली एक गणेश मूर्ती आणून गणेशोत्सवाची सुरुवात केली. पहिलाच नवसाला पावलेला गणपती म्हणून हा गणपती प्रसिद्ध झाला होता. म्हणून हळूहळू त्यांनी नवसाला पावणाऱ्या गणपतीची सर्वत्र प्रसिद्धी वाढत गेली. त्यामुळे या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची ही गर्दी दिवसेंदिवस वाढू लागली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेला नवस पूर्ण होतात हे देखील भक्तांची श्रद्धा होती. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेशोत्सवातील एक प्रमुख गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणारा गणपती म्हणून याला गणपतीला लोक लालबागचा राजा असे म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणून याला लालबागचा राजा म्हणून संबोधित केले गेले. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती विविध रूपांमध्ये साकारली गेली. त्यातील काही रूपे मी तुम्हाला दाखवत आहे. लालबागचा गणपती आणि त्यांचा देखावा हे एक आकर्षक बनले होते. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवण्यात आली. आता स्थापना केली जाणारी मूर्ती ही जवळजवळ 20 फूट उंचीची असते. दरवर्षी गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक लालबाग येथे येतात आणि खरोखरच बाप्पांचं दर्शन घेणे ही खूप विलोभनीय गोष्ट आहे. तुम्ही देखील ते दर्शन घेतले असेल तर मला नक्की कमेंट करा. बाप्पाच्या या मूर्ती मूर्ती निर्माणसुद्धा त्या ठिकाणी केली जाते. मूर्ती बनवण्यासाठी सुरुवातीला बाप्पांच्या पायापासून सुरुवात केली जाते. त्या दिवशी पाद्यपूजन सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा घडवण्याचा मान हा कांबळी कुटुंबियांचा आहे. 10 दिवस ते पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यानंतर बाप्पा निघतो त्यांच्या घरी जायला. बाप्पाचं विसर्जन सोहळा पाहणं हे देखील खूप विलक्षण सुंदर सोहळा असतो, कारण ज्या पद्धतीने ती मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की आपल्या डोळ्याचं पारणं फिटतं. तुम्ही देखील हा अनुभव घेतला असेल. विसर्जनाच्या दरम्यान आपल्याला अशी एक गोष्ट पाहायला मिळते की जी हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडते. आता जवळजवळ 91 वर्ष झालीत, पण बाप्पाचं विसर्जनाचा मार्ग हा एकच आहे, यात बदल करण्यात आलेला नाही. लालबागच्या बाप्पाचे विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारपेठेतून निघते. नंतर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाला भारत माताच्या इथून वळसा घालून पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्ग, त्यानंतर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्याची हिंदुस्थानी मशीद, Deccan road, Don talkie, Kumbharwada, Vithalbhai Patel रोडवरून गिरगाव चौपाटीला जाते. बाप्पाला चौपाटीला पोहोचवायला दुसरा दिवस उजाडतो. 1934 साली बाप्पांचे स्थापना झाल्यापासून आत्तापर्यंत हा मार्ग जसा आहे तसाच आहे, यात बदल झालेला नाही. आणि या मार्गावर लागणारे मुस्लिम बांधवांचे मशीद मोहल्ले इथे देखील हे बाप्पाचे स्वागत करतात. बाप्पाला मोठमोठे हार घातले जातात आणि फुलांची उधळण देखील केली जाते. हिंदुस्थानी मशिदीजवळ आल्यावर तिथे 15 मिनिटे राजाला थांबवले जाते. तिथे हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनोभावे पूजा अर्चा करतात. त्यानंतर राजाची मिरवणूक डॉन टॉकीला पोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजा अर्चा करतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असे सांगतात. ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील अप्रतिम सुंदरता आहे. गणपती बाप्पासोबत मोरया हा शब्द कोठून जुळून आला? यामागील 600 वर्षे जुनी कथा आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचवड गावातील ही कथा आहे.
1375मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे गणेशांचे एक परमभक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडपासून 95 किलोमीटर अंतर असलेल्या मोरगावच्या मोरेश्वर गणपतीच्या मंदिरात दर्शनासाठी जात असेल. मयुरेश्वर हा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे. असे सांगितले जाते की वयाच्या 170 वर्षापर्यंत मोरया गोसावी नित्यनियमाने मयुरेश्वर मंदिरात जात राहिले. परंतु नंतर वयपरत्वे त्यांना मंदिरात जाणे शक्य होईना म्हणून ते दुःखी असत. तेव्हा एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितले की उद्या तू स्नान करताना मी दर्शन देईन. दुसऱ्या दिवशी चिंचवडच्या कुंडामध्ये मोरया गोसावी स्नानासाठी गेले. कुंडामध्ये स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. गणेशांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी देखील स्थापन केली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर नावाने ओळखले जाते. गणपतीसोबत इथे मोरया गोसावी यांचं नाव अशा प्रकारे जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मोरया असं तिथले लोक बोलू लागतात. पुण्यातल्या लहानशा गावी सुरू झालेली ही पद्धत आता देशातच नाही तर जगभरातही पाळली जाते आहे. आता जगभरात गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं.